महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूरचा अकरावा दीक्षांत समारंभ उद्या म्हणजेच तेरा फेब्रुवारी डॉक्टर वसंतराव देशपांडे स्मृती सभागृहात होणार आहे. माफसू नागपूरचे माननीय कुलपती आणि महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल रमेश बैस या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राहतील आणि पदवीधरांना पदवी प्रदान करतील, अशी माहिती कुलगुरू डॉक्टर नितीन पाटील यांनी दिली.
नियंत्रक म्हणून आमच्या मे शिंदे मॅडम इथे उपलब्ध आहेत आणि सांगायला अत्यंत आनंद होतोय की अकरावा हा दीक्षांत समारंभ आपण उद्या साडेदहा वाजतापासून आपलं वसंतराव देशपांडे सभागृह, सिव्हिल लाईन्स, नागपूर इथे आयोजित करतोय. साडेदहा वाजतापासून याचं आयोजन होईल आणि त्यात जे चान्सलर आहेत आपले ऑनरेबल रमेश बैसजी, हे आपल्याला ऑनलाईन उपलब्ध असतील. त्या व्यतिरिक्त प्रो चान्सलर म्हणून आपले ऑनरेबल श्री राधाकृष्ण विखे पाटील हे सुद्धा ऑनलाईन या कार्यक्रमाला उपस्थित असतील, जे की Minister of Animal Husbandry, Dairy Development आणि मिनिस्टर ऑफ रेव्हेन्यू हे खातं यांच्याकडे आहे. ते गेस्ट ऑफ ऑनर म्हणून राहतील. आपल्याला या कार्यक्रमासाठी चीफ गेस्ट म्हणून लाभलेले हे अत्यंत नामांकित प्रोफेसर डॉक्टर अनिल कुमार श्रीवास्तव, हे सध्या व्हाईस चान्सलर, उत्तर प्रदेश पंडित दीनदयाल उपाध्याय पशु चिकित्सा विज्ञान विश्वविद्यालय एवं गो अनुसंधान संस्थान, डुवासू याला म्हणतात, मथुरा, हे चीफ गेस्ट म्हणून लाभलेले. हे ह्या आधी Director, National Dairy Research Institute, कर्नालमध्ये त्यांनी दोन टर्म घेतलेले आहेत. त्याआधी ते जम्मू काश्मीर आणि पंजाब इथे डीन म्हणून फॅकल्टी राहिलेले आहेत आणि यांचा कालावधी जवळपास पाच ते सहा वर्षाचा हे Chairman, Agriculture Scientist Recruitment Board म्हणूनही झालेला आहे आणि अतिशय नामांकित असं व्यक्तिमत्व आपल्याला हे लाभलेलं आहे. तर या कार्यक्रमात आपल्याला असं दिसून येतं की माफसू हे दोन हजार एकवीस बावीस, बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या तीन वर्षासाठी सगळ्या मुलांना त्यांच्या ग्रॅज्युएशनच्या डिग्रीज, पोस्ट ग्रॅज्युएशनच्या डिग्रीज आणि पी एच डीचे पण काही विद्यार्थी आहेत, त्यांना आपण अलंकृत करणार आहोत. ह्याशिवाय जी अवॉर्डीज आहेत, ते जवळपास पंच्याण्णव असे अवॉर्ड्स आहेत, आपण ते यांना या वेळेला आपण देणार आहोत. तर या याच्यात ज्या सतराशे एकोणसत्तर कॅन्डिडेट्सला आपण डिग्रीज देणार आहोत, त्यापैकी तेराशे चाळीस हे ग्रॅज्युएट्स आहेत, तीनशे नव्याण्णव पोस्ट ग्रॅज्युएट्स आहेत आणि तीस हे डॉक्टरल कॅन्डिडेट्स आहेत. आणि जे बहात्तर गोल्ड मेडल्स, तेवीस सिल्वर मेडल्स आणि तीन इमिरिटस अवॉर्ड्स आहेत, जवळपास पंचवीस पंचवीस हजार प्रत्येकाचे, असे आपण यावेळेला अवॉर्ड करणार आहोत. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की या पंच्याण्णव मेडल्सपैकी तीन आणि तीन कॅश प्राइजेसपैकी जे पंचवीस हजार रुपये प्रत्येकी आहेत, अठ्ठावीस मेडल आणि हे तिन्हीच्या तिन्ही कॅश मेडल्स या मुलींना दिले.